सर, आपण जे कार्यालयामध्ये आपण हे अ, कक्ष लावलेले वेगळे वेगळे, हे काय आवाहन करणार नागरिकांना? कशाचे कक्ष लावलेले तुम्ही?
आता इले इलेक्शनमध्ये वेगवेगळ्या स्वरूपाची मोठ्या प्रमाणात कामं केली जातात. ह्या रावेर पी सीच्या अंतर्गत आपलं भुसावळ तालुका आहे, तर भुसावळ सब डिव्हिजनचं जे मुख्य ऑफिस आहे तिथे आम्ही हा कंट्रोल रूम तयार केलेला आहे. इथे वेगवेगळे कक्ष स्थापन केले आहेत. उदाहरणार्थ आचारसंहिता कक्ष आहे, परवाना कक्ष आहे, वाहतूक आराखडा कक्ष आहे, प्रसारमाध्यम आहे. तर जेणेकरून सर्व कामांमध्ये सुलभता आणि सुसूत्रबद्धता येईल अशा पद्धतीने आम्ही हे यासाठी कक्ष स्थापन केले. किंवा नागरिकांना जर काही अडचणी आल्या त्यासाठी सुद्धा आमचा स्वतंत्र कक्ष आहे. नागरिकांसाठी मतदार कक्ष, हे जे मतदार यादी आहे त्याबाबतचा कक्ष त्यांना मदत करेल. टपाली मतदानाचा कक्ष आहे. म्हणजे ह्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये मतदारांना, पक्षांना, उमेदवारांना ज्या ज्या काही अडचणी येतील किंवा ज्यांना जे काही सहकार्य अपेक्षित आहे ते सर्व एका छताखाली आम्ही आणणार आहोत. त्यासाठी एक खास कंट्रोल रूम आम्ही तयार केलेला आहे. मी सर्व इथल्या मतदार मतदारांना आवाहन करतो की त्यांना स्वतःचं नाव जर चेक करायचं असेल, त्यांना काही तक्रार द्यायची असेल लेखी किंवा तोंडी, किंवा काही जाणून घ्यायची इच्छा असेल तर या कंट्रोल रूममध्ये व्हिजिट करावी आणि संबंधित नोडल अधिकाऱ्यांकडून आणि कर्मचाऱ्यांकडून आपल्याशी निगडीत असलेली माहिती घ्यावी.